लाडकी बहीण योजना बंद होणार, अमृता फडणवीस यांचे मोठं वक्तव्य. अमृता फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की ही योजना महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि स्वावलंबनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु ती राज्य सरकारच्या तिजोरीवर आर्थिक ताण निर्माण करत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडत असल्याची चर्चा गेल्या काही काळापासून सुरू आहे. काही खात्यांचा निधी या योजनेसाठी वळवला जात असल्याचा आरोपही विरोधकांकडून होत आहे. या पार्श्वभूमीवर अमृता फडणवीस यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात वक्तव्य केले. अमृता फडणवीस यांनी यापूर्वी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये नागपुरात बोलताना या योजनेचं कौतुक केले होते. त्यांनी म्हटले होते की ही योजना महिलांना रक्षाबंधनाची भेट आहे आणि यामुळे महिलांच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण होऊ शकतात. तसेच योजनेमुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोट्यावधी बहिणी आणि त्यांना नणंद मिळाल्याची टिप्पणीही त्यांनी केली होती. ही योजना महाराष्ट्रातील दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ देणारी आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्य सरकारने या योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. विरोधकांनी, विशेषतः संजय राऊत यांनी या योजनेचा उपयोग निवडणुकीत मते मिळवण्यासाठी झाल्याचा आरोप केला. तसेच निवडणुकीनंतर योजना बंद होईल अशीही टीका झाली होती. नंतर सरकारने निकषाबाहेर लाभ घेणाऱ्या महिलांची छाननी करण्याची घोषणा केली, ज्यामुळे काही लाभार्थी अपात्र ठरले. दरम्यान आता अमृता फडणवीस यांनी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात केलेल्या वक्तव्यात लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक आव्हानांना कबूल केले, परंतु ती बंद न करण्याचा सरकारचा निर्धार असल्याचे स्पष्ट केले. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे आणि ती पुढेही सुरू राहील यावर त्यांनी भर दिलाय.